तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Anjangaon Surji मार्गावरून अकोटच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या एका अज्ञात बोलेरो पिकअपच्या चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या गरीब मेंढपाळांच्या कळपात वाहन घुसवून भीषण अपघात घडला. या वाहनाने मेंढ्या फरफटत नेल्याने वीस मेंढ्या जागीच चिरडून जागीच ठार झाल्या, तर वीस ते पंचवीस मेंढ्या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. हृदयाचा थरकाप उडविणारा हा अपघात एवढा भयंकर होता की गाभण असलेल्या अनेक मेंढ्यांचे पोट फुटून त्यामधून गर्भ बाहेर आले. सदर मन हेलावून टाकणारी ही घटना अकोट अंजनगाव मार्गावरील सईखेड ते पणस फाट्यादरम्यान घडली आहे. या प्रकरणातील वाहन चालक फरार झाला असून अकोट ग्रामीण पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. भर दिवसा वाहनांची गर्दी असल्यामुळे जनुना अचलपूर येथील मेंढपाळ बन्सी नाना मदने आपल्या मेंढ्यांना कळप मेंढ्यांचा कळप घेऊन अकोटकडे रात्रीच्या सुमारास येत होते. रुईखेड फाट्यानजीक कळप असताना रात्री दीड वाजताच्या सुमारास एका बोलेरो पिकअप गाडीच्या चालकाने मेंढपाळाच्या कळपात भरधाव वाहन घातले आणि या अज्ञात वाहन चालकाने मागील मेंढरांना धडक दिल्यानंतर त्याच दिशेने पुन्हा वाहन मेंढ्यांच्या कळपात पलटवून चक्क मेंढरांना अंजनगावच्या दिशेने फरफटत नेले. या चाकाखाली अनेक मेंढरांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. धडक एवढी जबर होती की मृत मेंढरांच्या पोटातून लहान लहान पिल्ले चिरडून अस्ताव्यस्त पडली होती. यात मागे असणारा मेंढपाळाचा मुलगा संदीप मदने याच्या डाव्या पायावरून त्या गाडीचे चाक गेल्याने तोही किरकोळ जखमी झाला. घटना कळताच अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांच्या मार्गदर्शनाखाली वासुदेव ठोसरे, गिरधर चव्हाण, सागर नागे, पंकज पांडव यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकावर ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.